स्टेट बँकेच्या प्रमोदनगर शाखेत मराठी भाषा आणि मराठी भाषिकांबाबत अपमानजनक शब्द सदाशिव अजंगे या कर्मचाऱ्याने वापरले, अशी तक्रार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडे महिला अध्यापिकाने केली. त्यावेळी जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, जिल्हा उपप्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील आणि इतर काही पदाधिकारी स्टेट बँकेच्या प्रमोदनगर शाखेत पोहोचले. त्यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी असभ्य भाषेचा उल्लेख करणाऱ्या कर्ज वितरण अधिकारी सदाशिव अजंगे याला जाब विचारला. त्यावेळी देखील अजंगेने अपमानजनक शब्द वापरत हातवारे केले. तेव्हा शिवसेना पदाधिकाऱ्यांनी संताप व्यक्त केला. महानगर प्रमुख धीरज पाटील यांचा संयम सुटला आणि त्यांनी अजंगेच्या कानशिलात लगावली. बँक कर्मचाऱ्याला झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ मंगळवारी बँक कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून कामबंद आंदोलन केले. जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की या घटनेमुळे बँक कर्मचाऱ्यांमध्ये भीती आणि असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करावी, जेणेकरून अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही. बँक कर्मचाऱ्यांच्या संरक्षणार्थ कार्यरक्षण यंत्रणा उभारण्यात यावी, अशा मागण्याही यावेळी करण्यात आल्या. या प्रकरणी पोलिसांनी महानगर प्रमुख धीरज पाटील आणि उपजिल्हा प्रमुख नरेंद्र परदेशी यांना अटक केली आहे.
काल झालेला जो काही हल्ला होता, उबाठा ग्रुपनी येऊन जे सात आठ दहा पंधरा लोकांनी येऊन आमच्या एका अधिकाऱ्यावर हात उचलला, शिवीगाळ केली. त्याच्यानंतर त्यांनी त्या एका लेडीची माफी मागायला लावली, काही चूक नसताना माफी मागायला लावली. माफी माग आणि हे ऑन ड्युटी असताना सगळं केलं. वेळेच्या बाहेर जाऊन त्यांनी मदत केली, तरीसुद्धा त्यांनी हे सगळं असं केलं. आणि याच्या विरोधात आम्ही आज ब्रांच बंद ठेवली आहे आणि आम्ही हे काल एफ आय आर पण दाखल केली त्या लोकांच्या अगेन्स्टमध्ये. आणि आता आम्ही कलेक्टरला पण निवेदन देतो निवेदन देतोय की त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. आणि फिता लावून हे निदर्शन देतोय आणि कलेक्टर ऑफिसला लेटर पण देतोय.